Amravati जिल्ह्यातील वरुड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मिरची प्लॉट येथे सुनसान जागेत फिर्यादी महिलेला अडवून चाकूने हल्ला केल्याची घटना घडली. आधी तिच्या तोंडाला मिरचीपूड फासून एकाने चाकूने वार करून जखमी केले होते. या घटनेत अज्ञात विरुद्ध वरुड पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. या प्रकरणात कोणताही सुगावा नसताना वरुड पोलिसांनी आरोपीचा दोनच दिवसात तात्काळ शोध घेतला. पोलिसांनी अन्नपूर्णा नगर वरुड राहणारा 25 वर्षीय रोशन बाळू रामटेके, त्याचा मित्र वरुड सती चौक राहणारा 28 वर्षीय जमू उर्फ जमीर मेहबूब शहा या दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपीची कसून विचारणा केली असता हल्लामागील माहिती समोर आली आहे. आरोपी रोशनच्या वडिलांचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून घरात वाद निर्माण होत होता. यावरून रोशन रामटेके व त्याच्या मित्राने जीवघेणा हमला केल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्याचे आरोपींना अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने वरुड पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे यांच्या नेतृत्वात API Shivhari Sarode, PSI Pramod Kale, PSI Madavi, police कर्मचारी सचिन भगत, किरण दहिवडे, सागर शिवणकर यांनी केली आहे.